महाराष्ट्रातील राजकारण केवळ सत्तेचा खेळ नाही, ते आहे ओळखीचे, कुटुंबाचे आणि टिकून राहण्याचे. जिथे मराठी अभिमान पावसाळ्यातल्या पावसासारखा खोलवर रुजलेला आहे, जिथे दोन भाऊ एका वळणावर उभे आहेत, उद्धव आणि राज ठाकरे, ज्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत भाषणाचा आणि अटल निष्ठेचा वारसा मिळाला आहे. पण जुनी वैर विसरून नव्या युती होऊ शकतील का? पण या गुंतागुंतीच्या नाटकात काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे? ही आहे शक्यतांची, विश्वासघाताची आणि राजकारणातल्या शक्य आहे या नाटकाची गोष्ट. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. एकोणीसशे सहासष्टमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. मराठी माणसासाठी, मुंबईत बाहेरून येणाऱ्या विरुद्ध लढणाऱ्या सामान्य मराठी माणसासाठी एक आवाज म्हणून. ही होती कच्ची प्रादेशिक आणि क्रांतिकारी चळवळ. पण कुटुंब आणि पक्ष दोन्ही तुटतात. राज ठाकरे बाळासाहेबांचे पुतणे दोन हजार सहामध्ये बाहेर पडले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्थापन केली.
राजकारण कळत नाही त्या लोकांसाठी म्हणून मी आज या क्षणाला शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा इथे देत आहे.
का? वैचारिक मतभेद, वैयक्तिक महत्वाकांक्षा. राज यांना मराठी मुद्द्यावर कठोर भूमिका हवी होती. उद्धव बाळासाहेबांचे पुत्र यांनी दोन हजार तेरामध्ये वडिलांच्या विधानानंतर पक्षाचा ताबा घेतला. ही फक्त राजकीय फाटाफूट नव्हती, ती वैयक्तिक होती. राज यांनी उद्धववर पक्षाची आग विझवल्याचा आरोप केला. पण राजकारणात रिक विचारांपेक्षा खोलवर असू शकतं. दोन हजार पंचवीसमध्ये मुंबईच्या सत्तेतल्या गल्लीबोळात एकत्र येण्याच्या कुजबुजी ऐकू येतात. उद्धव यांचा अलीकडील दिल्ली दौरा इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी अटकळींना जन्म देतो. भाऊ एका सामान्य शत्रूविरुद्ध एकत्र येऊ शकतील का? की हा महाराष्ट्राच्या अंतहीन राजकीय नाटकातला आणखी एक ट्विस्ट आहे. मनसेची घसरण स्पष्ट आहे. दोन हजार नऊमध्ये त्यांनी तेरा जागा जिंकल्या, पाच ते सात टक्के मते मिळवली. दोन हजार चौदामध्ये एक जागा, तीन टक्के मते मिळवली. दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा एक जागा आणि दोन हजार चोवीस शून्य जागा, अवघी दोन टक्के मते. राज यांचा पक्ष अस्तित्वासाठी लढतोय. उद्धव यांची शिवसेना उबाठाने दोन हजार चोवीसच्या लोकसभेत नऊ जागा जिंकल्या, पण विधानसभेत फक्त वीस आमदार. टिकून राहण्यासाठी युती आवश्यक आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीकडे मागे वळा. महाराष्ट्र ही युद्धभूमी होती. भाजप शिवसेना युतीने वर्चस्व गाजवले, पण राज ठाकरे अनपेक्षितपणे बाधक ठरले. मनसेने एकही जागा लढवली नाही. त्याऐवजी राज यांनी दहा भव्य सभा घेतल्या. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर टीकास्त्र सोडले. राहुल गांधींना संधी द्या असं त्यांनी सुचवलं का आणि त्यांना कोणी पाठिंबा दिला हे लपून राहिलं नव्हतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तेव्हा एकत्र यांनी सभांसाठी पैसा, जागा, गर्दी यासारखी रसद पुरवली. राज यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांच्यासाठी भाषण केलं.
उत्तर मुंबईत अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना समर्थन देण्याचं सुचवलं. तिनं स्वतः त्यांच्या सभेची मागणी केली होती. हे गुप्त नव्हतं, हा रणनीतीचा खेळ होता. राज यांची भाषणं व्हायरल झाली. अनेक भाषात अनुवादित. त्यांनी मोदींवर टीका, आश्वासने, एमव्हीएममधील गडबडीचा आरोप केला. निकाल: भाजप शिवसेनेने अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या. पण राज यांच्या दहापैकी आठ मतदारसंघातील त्यांचा विजय, राज यांचा प्रभाव वादग्रस्त, पण त्यांच्या वक्तृत्वाची ताकद दिसली. आणि काँग्रेस? त्यांनी राज यांचा औपचारिक युती न करता वापर केला. दोन हजार एकोणीस नंतर राज यांनी ईव्हीएम विरोधात नेतृत्व केलं. निवडणूक आयुक्तांना भेटले. मग दहा जनपथाला सोनियांची भेट घेतली. महाराष्ट्र राजकारणावरही चर्चा. तेव्हा काँग्रेसला राज यांच्याविषयी आक्षेप नव्हता. आता का? आमच्या स्रोतातील वक्ता यांनी नेमकं लक्षात आणलं. जर काँग्रेसने दोन हजार एकोणीसमध्ये राज यांचा उपयोग मोदींविरुद्ध केला तर ठाकरे पुनर्मिलनवर आक्षेप का? राज यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर असल्याचं कबूल करतात. त्यांनी शून्यातून पक्ष उभारल्याचं कौतुक करतात. उद्धव यांना मिळालेल्या तयार पक्षाच्या तुलनेत मनसे दोन हजार नऊमध्ये शिखरावर होती. तेरा आमदार, पाच पॉईंट सात टक्के मते. पण दोन हजार चौदामध्ये एक जागा, तीन टक्के मते. दोन हजार एकोणीसमध्ये एक जागा आणि दोन हजार चोवीसमध्ये शून्य जागा, फक्त एक पॉईंट आठ टक्के मते. राज यांचा पक्ष आता अस्तित्वाच्या लढाईत आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस, उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीला पोचतात. सर्वांना उधाण. राज सामील होतील का? काँग्रेसने आक्षेप केला. उद्धव यांना काँग्रेसची परवानगी का हवी? दोन हजार एकोणीस आठवा. काँग्रेसने राज यांना बिनधास्तपणे जवळ केलं होतं. पाच जुलै दोन हजार पंचवीसची संयुक्त सभा. वीस वर्षानंतर पहिली हिंदी लादण्याविरुद्ध उद्धव यांनी बीएमसी निवडणुकीसाठी युतीचे संकेत दिले. राज मराठीसाठी एकत्र येणं अवघड नाही, पण मनसे नेत्यांनी कार्यकर्त्यांना सावध केले. अजून काही ठरलं नाही. संजय राऊत, उद्धव यांचे सहकारी, पुढे सरकतात. भाजपच्या लुटीपासून महाराष्ट्र वाचवण्यासाठी युती हवी. राऊत म्हणतात, इंडिया बैठकीत आक्षेप नाही, पण ट्विस्ट. जून दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री फडणवीस राज यांना भेटतात. महायुतीसोबत युती करा. राज ठाकरे ते नाकारतात. राज यांच्यासमोर आता एकच पर्याय, उद्धवसोबत जाणं, एकटं लढणं. दोन हजार चोवीसच्या पराभवानंतर धोक्याचं किंवा धक्कादायक काँग्रेससोबत थेट युती हे शक्य आहे. राजकारण म्हणजे टिकून राहणं. काँग्रेसची निवडणूक स्मृती. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी राज यांच्या मोदीविरोधी दौऱ्याला पाठिंबा दिला. औपचारिक युती नाही, पण स्पष्ट फायदा.
आता एम व्ही एमध्ये राज यांच्याबद्दल आक्षेप. दोन हजार एकोणीस नंतर राज यांनी एम व्ही एम विरोधाचं नेतृत्व केलं. काँग्रेस राष्ट्रवादी नेत्यांसोबत पत्रकार परिषद, सोनिया गांधी यांची भेट, युतीवरही चर्चा. काँग्रेसला तेव्हा आक्षेप नव्हता. समान दुर्लक्ष. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये व्ही बी ए ते एम व्ही एला जवळ केलं. प्रकाश आंबेडकरांनी उद्धव राहुल पवार यांना भेटले, जागावर चर्चा, पण प्रवेश नाही. व्ही बी एने एकट्याने लढलं. दोन हजार चोवीसमध्ये जरांगे पाटलांची युती, एम व्ही एचा गर्व. फुटलेल्या पक्षासह त्यांनी आंबेडकरांना दुर्लक्षित केलं. आता राज यांच्यासाठीही तसंच. पण उद्धव दिल्लीला कौटुंबिक बंद ठरवून देणार नाही. दोन हजार चोवीसच्या निकालांनी एम व्ही एला अठ्ठेचाळीसपैकी तीस लोकसभा जागा मिळाल्या, पण विधानसभेत छप्पन जागा, सुमारे अडतीस टक्के मते. महायुतीने सतरा लोकसभा जागा, दोनशे तीस विधानसभा जागा आणि पन्नास टक्के मतं मिळवली. इतरांनी एक लोकसभा आणि दोन विधानसभा जागा, बारा टक्के मतं. काँग्रेसला महाराष्ट्राची गरज आहे, पण राज उद्धव एकत्र आले तर फायदा की तोटा? राजकारण म्हणजे शक्यतेची कला. शत्रूंना हरवण्यासाठी सुलतानांशी युती, टिकवण्यासाठी लवचिकता. एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभेत इंदिरा गांधींच्या काँग्रेस एक इडमार्कसोबत युती केली. राज्य विधानसभेची उपस्थिती सोडली. वीस लोकसभा जागा घेतल्या. विरोधकांचा प्रभाव, राष्ट्रीय विजय. इंदिरा गांधींनी स्थानिक गमावून राष्ट्रीय जिंकलं. राज असंच करू शकतात. अभिमान गळून पुनरुज्जीवनासाठी काँग्रेसची युती. मनसे एक ते दोन टक्के मतावर बूस्ट हवा. उद्धव यांनी दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी भाजपचा सेक्युलर शिफ्ट म्हणाले, मग राज का वाकणार नाही? उद्धव बाजूला, राज थेट काँग्रेसची युती का नाही? दोन हजार एकोणीसचा इतिहास, ई व्ही एम बैठका, काँग्रेसला शहरी भागात राज यांच्या करिश्म्याची गरज. दोन हजार चोवीसमध्ये मनसेने मुंबईत शिंदे सेनेला त्रास दिला. काँग्रेस शरद पवार युती दोघांना पुनरुज्जीवन देऊ शकते. लुप्त होणाऱ्या पक्षांना नव्या पालवी ही उपलब्धता ते घ्यावं लागलं. दोन हजार एकोणीसमध्ये मनसेची एक टक्के मते, दोन हजार चोवीसमध्ये एक पॉईंट पंचवीस टक्के. जीवन रक्षण हवं, तडजोड महत्त्वाची. शरद पवारांनी बाळासाहेबांशी शपथ असतानाही युती केली. फक्त राज यांना का बांधावं? महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर काहीही शक्यता नाही. उद्धव आणि राज एकत्र, राज काँग्रेससोबत की स्थिर? राजकारणात कोण कुणाचा मित्र नसतो व कोण कुणाचा शत्रू नसतो, फक्त हितसंबंध. बी एम सी निवडणुका पहा. भाऊ एकत्र आले तर गेम चेंजर, नाहीतर राज यांचं अस्तित्व धोक्यात. राज ठाकरे यांचं आकर्षण कायम आहे. झाडाची पालवी कमी झाली, पण झाड मेलेलं नाही. पुनरुज्जीवनासाठी कोणीही कोणतीही तडजोड. विचारधारा ही जनतेसाठी नेते बदलतात. राज यांचा मराठी बाणा मुंबई ठाण्यात मजबूत, पण इतर ठिकाणी कमी. युतीने बी एम सीमध्ये दहा ते पंधरा नगरसेवक, तीन ते चार टक्के मते मिळू शकतात.
मनसे कार्यकर्त्यांना दोन हजार चोवीसच्या शून्य जागांनी दाखवलं आहे. राज यांच्यासमोर पर्याय: उद्धवसोबत एकटं किंवा काँग्रेसशी युती. दोन हजार नऊ पासून मतांची टक्केवारी घसरते, पाच पॉईंट सात टक्के ते एक पॉईंट आठ टक्के, पण राज ठाकरे नावाचं आकर्षण कायम आहे. जर सर्वांनी काँग्रेसशी हात मिळवला तर नवल नाही, कारण राजकारणात टिकणं हेच सत्य आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.